नमस्कार. मुंबई उन्हाचा कडाका जाणवत असताना गरमीनं लोकांना हैराण करून सोडलंय. अशातच मुंबईचं वातावरण अचानक धुळीत बदललं. सर्वत्र धूळ हवा सुरू झाली. ढगाळ आणि वादळात मुंबई झाकून गेली. उंच उंच इमारती दिसेनाशा झाल्या. त्यामुळे लोकांना बाहेर पडणंही अवघड झालं. त्यामुळे आता पावसाचं आगमन होणार असल्याचं सर्वत्र वातावरण तयार झालंय. आज दुपारनंतर मुंबईचं हवामान बदललं. अचानक सोसाट्याचा वारा सुटला आणि धूळ उडाली. मोठ्या वादळानं मुंबईला घेरलं आणि काही भागांमध्ये पाऊसही सुरू झाला. विजा कडकडल्या, गारांचाही मारा काही भागांमध्ये पाहायला मिळाला. त्यामुळे अचानक सुरू झालेल्या या हवामान बदलामुळे मुंबईकरही चिंतित झाले. तर हलक्या रिमझिमने काही भागातील लोक सुखावलेत. या वादळी वाऱ्यासह सुरू असलेल्या हवामानाचे अनेक फोटो, व्हिडिओ सध्या समोर येत आहेत. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, मुंबई पूर्ण वादळानं झाकली आहे. मोठमोठ्या बिल्डिंगही या धुळीमध्ये दिसत नाहीत. वादळाचे धडके भरवणारे दोन व्हिडिओ तर खळबळ उडवत आहेत. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.